श्रेष्ठ आहे.
सविशेषणी ईर्ष्या परिस्थिती ऐसी गजेंद्र केली स्तुती, तेने तुष्टला श्रीपती कृपा मूर्ती कृपाळू.
हो मग जर कारण का भगवंताचं ब्रीद वाक्य आहे, मज होय जो अनन्य शरणा त्याचे निवारी मी जन्म मरणा, शरणांगता शरण्य एको. अशा भगवंताचा धावा महाराज, ज्याला लेकरांनी सोडलं, ज्याला बायकोनं सोडलं, ज्याचं कुणीच नव्हतं. हा महाराज बायकोला म्हणला वाचव. हा थोडस वळून बघितला सगळ्यांनी, लेकरांनी बायकांनी, पण ते मधीच पडायला नकर. त्यावेळेस म्हणजे जाऊ दे आता पोरा हो, तुम्ही असलो तर वागते म्हातारच झाले, काय गेलं तर काय होणार आहे, अशी अवस्था असते महाराज. पोरं मोठे झाले मग काय नाही, म्हाताऱ्याचं काय खरं, अशी अवस्था झाली. मग त्याने चहूकडे बघितला आणि ज्यावेळेस शेवटी कोणीच दिसेना त्यावेळेस भगवंताला हाक मारली महाराज, गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला. अरे हाक मारले आणि गरुडाचा वेग कमी पडू लागला आणि भगवंताने गरुडावरून खाली उडी मारली. असाच असणाऱ्या गजेंद्र आख्यान आहे महाराज. प्रत्येक जीवाला पवित्र.